पावसाळ्यात वीज समस्या निर्माण होऊ नये यासाठी महावितरणाने पावसाळीपूर्व कामांची सुरुवात केली आहे. यामध्ये विद्युत प्रवाहात अडथळा निर्माण होईल अशा सर्व यंत्रसामग्री, विद्युत वाहक तारा, वृक्ष छाटणी यासह इतर कामे पूर्ण करण्यास सुरुवात केली आहे. जरी शहरात दरवर्षी पावसाळ्यात विजेच्या संदर्भातील समस्या उद्भवतात, या समस्यामुळे वीज पुरवठा खंडित होत असतो. त्यामुळे शहरातील नागरिकांना याचा फटका बसू नये यासाठी पावसाळा सुरू होण्याआधीच ठिकठिकाणी कामांची सुरुवात करण्यात येते. मात्र वीज तारांना अडथळा ठरणाऱ्या वृक्षांच्या केलेल्या छाटणीबाबत महावितरणने पालिका प्रशासनाची कुठलीही परवानगी घेतली नसल्याचे बोलले जात आहे. तरी परवानगी न घेताच वृक्ष छाटणी केल्याने पालिका प्रशासनाने कसलाही आक्षेप घेतला नाही. वृक्ष संवर्धन कायद्याअंतर्गत महावितरणवर कारवाई करणे अपेक्षित असून देखील कारवाई नाही ही आश्चर्याची बाब आहे. तसेच महावितरणने वृक्षाच्या फांद्यांची छाटणी करून आहे त्या रस्त्यावरच सोडून दिल्याच्या तक्रारी आहेत. त्यानुसार प्रशासकीय अधिकारी विभागीय अधिकाऱ्यांना छाटलेल्या फांद्या न उचलल्यास कारवाईच्या सूचना देणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.